कधी दादा कधी संपणार आहे माझ्या शेतकऱ्याचा खजनकाळ? अहो दादा, गांजा जर एखाद्या शेतकऱ्याच्या रानात असला तर 10 मिनिटात येणार तुम्ही, तुमचे पोलीस. मग आता काय गांजा नाही, ते गांजापेक्षा भयान आहे ना, या ना बघायला. दादा कृपा करून तुमच्या प्रशासनाला लावा बांधावर शेतकऱ्याचा, लावा पंचनामे करायला. पंचनामे करायला दादा म्हैस आणि गाय उरली नाही, तिचं दावा दाखवून तुम्ही पंचनामे करणार आहेत का? का ती म्हैस आता गेलेले होऊन शेतकऱ्यांना वापस आणायची, त्यामध्ये तुम्हाला 50% शेतकरी मारायचे? सांगा एकदा तुम्हीच. राजकारण इलेक्शन आलं की तुम्ही 10-10 तास मीडिया पुढे असता, परंतु शेतकऱ्यावर असा काळ आला तर तुम्ही 10 मिनिटं शेतकऱ्यासाठी देत नाही.
लवकरात लवकर शेतकऱ्यांना मदत द्यावी, कारण सरसकटचे निकष न लावता ज्याचे नुकसान झालं असेल, काहींचे फळबाग गेली त्यांच्यासाठी वेगळा निकष लावावे, ज्यांची सरकी गेली त्यांच्यासाठी ही निकष लावावेत, परंतु भरीव अशी मदत प्रत्येक शेतकऱ्याला येईल अशा पद्धतीने शासनानेही याची कुठेतरी दखल घ्यावी. कारण ह्या ठिकाणची जी आहे ते 50 ते 60 वर्षापूर्वी कधी हे झालं नव्हतं, असं इतकं भीषण परिस्थिती आज पाहायला मिळते.
मग कधीपर्यंत चालणार आहे? लवकरात लवकर तुमच्या प्रशासकाला या शेतकऱ्याच्या बांधावर लावून द्या आणि या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायला सांगा, एवढीच विनंती.